साहेब आपल्या बरोबर आहे आणि ते कुठून आलेले आपण डायरेक्टली त्यांना विचारू.
अहो साहेब, कुठून आले तुम्ही?
आसिम साहेब, मी तुम्हा किती वर्षापासून तुमचं व्हिडिओ बघता. मी आज मी स्वतः इकडे आयलो शे, बोलला की खरा आहे की खोटा आहे त्या मला बघूचा होता, म्हणून बोलला तुमची भेट घेऊन स्वतः मी जागेवर जाऊन चौकशी करूया म्हटलं. आणि मी म्हटलं बोललो की स्वतः बघितल्यानंतरच आपण समजेल की मी जागा खरोखर आहे की नाही. तुम्ही तुम्ही जे सांगता आम्हाला की बरोबर एवढ्या रेटची आहे, ते मला खरोखर बघायचं होतं की आहे की नाही.
अहो साहेब, तुम्ही किती वर्षापासून आमचे व्हिडिओ बघता आणि का फक्त तुम्ही टायटल बघून आले का फक्त पूर्ण व्हिडिओ बघून आलेले आहेत?
साहेब, मी तुमचे व्हिडिओ बघत होतो आणि ते व्हिडिओ बघता बघता मला समजला की इकडे आहे जागा स्वस्तात भेटते आणि हवेशीर जागा आहे. त्याच्यामुळे म्हटलं मी स्वतः जाऊन इकडे बघूचा आणि खरेदी खरेदी करू.
ओके साहेब, ओके. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views आणि आज तुमच्यासाठी इथं आलेलं आहे. पण बघायला गेलं आपल्या बरोबर एक मंडळी सुद्धा आलेली आहे. मंडळी बोलू शकतात, पाहुणे बोलू शकतात. अहो कोकणावरून, रत्नागिरीवरून ते आलेले आहे. त्यांना आपण प्रत्यक्षात भेट देऊ. त्यांनी आपल्याला भेट दिली की मी रत्नागिरीला तुमचे दोन वर्षापासून व्हिडिओ बघत होते, तुमचे चॅनल आणि तुमचे जे लाईव्ह आहे ते पण सगळं बघतो आणि हे तुमचे जे प्लॉट आहे ते आम्हाला दाखवा. तर त्यांना आणलं, त्यांना एक प्लॉट दाखवला, दुसरा प्लॉट दाखवला, आता तिसरा पण दाखवणार आहे. पण त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते आपण समक्ष जाणून घेऊ. साहेब, तुमचे स्वागत आहे Pune Property View चॅनल वरती. तुम्हाला कसं वाटलं हा प्रवास इथला जे आपण आले इथपर्यंत आणि हे जे प्लॉट बघितलं तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
साहेब, मेन म्हणजे पुणा जो भाग आहे हा डेव्हलप भाग आहे, इंडस्ट्रियल एरिया भरपूर आहे इथे आणि पुढे आयुष्यामध्ये काही करण्यासाठी चांगलं इथे काही करू शकतो आपण.
बिलकुल बिलकुल.
शिक्षणाबद्दल पण हे चांगलं आहे इथे.
आणि मंडळी, थोडस ह्यांचा आवाज येत नसेल कारण की मला सवय बोलायची जोरामध्ये, बरोबर ना साहेब?
बरोबर.
तुम्ही किती वर्षापासून बघता माझे व्हिडिओ?
साहेब, मी आता दोन अडीच वर्षापासून तुमचे सारखे व्हिडिओ बघतो मी.
बिलकुल बिलकुल.
आणि मला जरा विश्वास पटला या विषय विषयावर.
बिलकुल.
तर म्हटलं आता स्वतः जाऊन आपण तिथे चौकशी करावी.
साहेब, थोडं कोकणामध्ये बोला ना, कारण की लोक तुम्हाला कोकणामधून पण बघतात, रत्नागिरीवरून पण बघतात. तुम्ही प्युअर मराठी बोलू राहिलेला महाराष्ट्रासारखे.
आमची कोकणातली भाषा मराठी एक प्युअर असते, इथली आणि त्याच्यात फरक आहे बघ.
हा मंडळी, तुम्ही बघू शकता. शाहिद भाई, हे प्लॉट दाखवा. पण मंडळी, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, मी शाहिद भाऊला पण आमंत्रित करतो. शाहिद भाऊ, तुम्ही इथे यात. त्यांना काय विचारायचं का तुम्हाला शाहिद भाऊला प्रश्न, त्यांना विचारू शकतात. कसं गुंठा काय दिलेलं आहे, सगळी माहिती शाहिद भाऊ तुम्हाला सांगू शकतात. मंडळी, मी तुम्हाला अजून एक सांगतो, इथं बघा मंडळी, अहो चॅनलला पण बघा, अहो सबस्क्राईबचा पण बटन बघा, तिकडे सबस्क्राईबचा बटन दिलेला आहे, तो बटन दाबा, बेल आयकॉन घंटीला दाबा, कारण की Pune Property Views तुमच्यासाठी आज कमी भावाचे कमी रेटचे प्लॉट आणलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या, कारण की आज तुमच्यासाठी शाहिद भाऊ पण आहे, मी पण आहे इथं, आणि शाहिद भाऊ इथं आहे. शाहिद भाऊला आपण विचारू, शाहिद भाऊ कॅमेऱ्याच्या पाठीमागं का गेले? नाही नाही, चला तो प्रश्न नाहीये. शाहिद भाऊ तुम्ही विचारा, शाहिद भाऊला तुम्ही प्रश्न विचारू शकता. साहेब साहेब
साहेब, पहिलं तर मी तुमचं स्वागत करतो आपल्या या चॅनलवरती आणि तुम्ही आमचे जे व्हिडिओ बघितले, आम्हाला सपोर्ट जे करत केला एवढ्या वर्ष आणि आज जे तुम्ही ठरवून आले आहात, तर तुम्ही जेव्हा आमचे व्हिडिओ बघत असाल तेव्हा मला वाटतं तुमचा आमचा जो टायटल होता तो तीन लाख पन्नास हजाराचा असेल आणि त्यामध्ये सुलभ हप्त्यामध्ये कमी डाऊन पेमेंटमध्ये आपण सेल आउट केला. त्यानंतर दुसरा आला, तिसरा आला, चौथा आला आणि आज आपण हा एम नाईन हा नववा प्रोजेक्ट, म्हणजे आपण येण्यामध्ये जिथं आपण हायवे पासून शिक्रापूर सणसवाडीमध्ये होतो, तिथं आता एक दोन वर्षामध्ये आपल्याला पंधरा किलोमीटर पुढे यायला लागलं. म्हणजे शिक्रापूर पासून कासारे फाटा, कासारे फाटापासून तीन किलोमीटर आतमध्ये. आणि ह्याचा भाव जो आहे तो चार लाख रुपये गुंठा आणि तीस हजार रुपये जे आहे तो खरेदी खर्चाचा खर्च आहे. त्यामध्ये तुम्हाला एक लाख तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून बाकीचा सुलभ हप्त्याने ई एम आय भेटणार आहे. तर तुम्ही कोकणावरून आलेले, रत्नागिरीवरून आलेले साहेब आहेत आणि त्यांनी ठरवलेलं आहे की आज एक गुंठा तरी इन्व्हेस्टमेंट म्हणून का होईना, पण आज आपण पुण्याच्या जवळ एक गुंठा तरी बुक करायचा आणि त्यासाठी त्यांना आपण दोन तीन साईट व्हिजिट करणार आहोत. आता हे जो आहे एम नाईन,
नाही बरोबर शाहिद भाऊ, बरोबर आहे. पण प्लॉटचा तुम्ही रस्ता, शाहिद भाऊ हे रस्ता किती फूट असणार आहे हो?
हा अठरा फुटी रस्ता असणार आहे
बघा मंडळी, अठरा फुटी रस्ता आहे आणि प्रत्येक प्लॉटला जे आहे बोरवेलचे पाण्याचे नळाचे कनेक्शन दिलेलं आहे.
आणि प्लस चार खांब लावून देणार आहोत तुमच्या प्लॉटला.
हा, तुमचं खरेदी खत झालं तर चार खांब सुद्धा भेटणार आहे तुम्हाला.
एक झाड, एक तुमचं नावाची प्लेट आणि चार खांब, लाईट, पाणी, रस्ता ह्या सर्व सुविधा तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटणार आहे साहेब.
बिलकुल. आणि किती मध्ये भेटणार आहे हो शाहिद भाऊ?
फक्त चार लाख रुपये मध्ये जागेची किंमत, तीस हजारामध्ये पेपर खर्च, चार लाख तीस हजार.
चार लाख आणि तीस हजार रुपये अहो मंडळी, तुम्हाला नंबर दिसत असाल त्या नंबरवरती तुम्ही एक मेसेज करा. चार लाख तीस हजार दोन नंबर आहे, शाहिद भाऊचा नंबर आहे, माझा नंबर सुद्धा दिलेला आहे. लवकरात लवकर तुम्ही मेसेज करा. आणि बघायला गेलं ह्याचा सातबारा आहे, खरेदी खत आहे, संमतीपत्र आहे. अहो प्लॉट जो आहे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने लय भारी आहे.
आपण साहेबांना थोडं विचारू की त्यांना कसं वाटलं आणि आपल्या सबस्क्राईब लोकांना जे आपल्याला बघतात त्यांच्यासाठी काय तुम्ही सांगू शकता, तर थोडंसं सांगाल का?
साहेब, मला तर आता विश्वास पटला. इथे आल्यानंतर मला कळलं की हवेशीर जागा पण व्यवस्थित आहे, राहण्यासारखं पण चांगलं आहे इथे आणि इन्व्हेस्टमेंट, पुढच्या इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता इथे.
शंभर टक्के हायवे फक्त तीन किलोमीटरवर आहे, एम I D C Kondapur जे फक्त दोन किलोमीटरवर आहे.
हायवे तीन किलोमीटर, हा.
आणि अजून
हा, काही जण काही जण सांगतात की जवळ आहे, अर्धा किलोमीटर आत आहे. यांनी जे सांगितलं, जे बरोबर सांगितलं मला, मी स्वतः टाइम लावून बघितलं आत येताना, बरोबर तेवढं तीन किलोमीटरच आत आहे. म्हणजे मला पण विश्वास पटला आणि मित्र हे ना विश्वास ठेवण्यासारखं आहे, असं काही प्रॉब्लेम नाही इथे दुसऱ्या.
आणि तुम्हाला आम्ही सात बारा पण देणार आहोत. फक्त विश्वास आम्ही तेवढाच ठेवत नाही, तर तुमच्यावर एवढा विश्वास ठेवतो की फक्त एक लाख रुपये तुम्ही भरल्यानंतर तुम्हाला ती जागा तुमच्या नावावर खरेदी करून देतो. पॉवर ऑफ अटर्नी करत नाही, साठेखत करत नाही किंवा कुठलं ॲग्रीमेंट करत नाही, तर तुम्हाला ती खरेदी देतो. जर तुम्हाला काही शंका असलीच तर तुमचा सातबारा तुम्ही स्वतः ऑनलाईन बघितल्यानंतर जागेचा ई एम I तुम्ही चालू करू शकता मित्रांनो. पण तुम्हाला एक लाख रुपये डाऊन पेमेंट करणं गरजेचं आहे रजिस्ट्रेशनच्या दिवशी. दहा हजार रुपये तुम्हाला टोकन अमाऊंट बुकिंग करायची आहे प्लॉट. त्यानंतर तुम्हाला एक डेट दिली जाईल एका महिन्याची, त्या डेटला तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी ऑफिसला यावं लागणार आहे.
बिलकुल मंडळी, तुम्ही एकदा पुन्हा हा प्लॉट बघा आणि ड्रेनेज लाईन बघा तुम्ही. ही ड्रेनेज लाईन तुम्हाला दिसत आहे आणि हा जो अठरा फुटी रस्ता जो आहे तो दिसत आहे तुम्हाला. प्रत्येक प्लॉटमध्ये एक एक झाडाचं रोप दिलेलं आहे. आज आपण रोप लावणार, उद्या मोठं झाड होणार आहे. म्हणजे आज तुम्ही जागा ही चार लाख तीस लाख खरेदी करणार आहे तर पुढच्या वर्षी ह्या जागेला डिमांड, पुढच्या वर्षी या जागेला भाव आल्याशिवाय राहणार नाही. कारण की ही जागा जी आहे पुण्याच्या अगदी जवळ आहे, पस्तीस किलोमीटर अंतरावर हे प्लॉट आहे आणि हे तुम्हाला सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा देण्यात येणार आहे. फक्त एक लाख तीस हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचे, बाकीचा हप्ता जो आहे पाच लाख आपला सॉरी बाकीचा जो पाच हजाराचा हप्ता असणार आहे.
पाच हजार
मला पाच लाख तीस हजार आठवले का आठवले माहिती आहे का? एक वेळेस तो प्लॉट पाच लाख तीसला होता आणि आता पाच लाख ऐंशीला झालेला आहे. तो व्हिडिओ पण पाहायला विसरू नका, व्हिडिओ गॅलरीमध्ये मौजूद आहे. कारण की जागेचे रेट महिना महिना दिवस दिवस वाढत चाललेले आहे, म्हणून असे तोंडातून शब्द निघतात. आणि मंडळी, तुम्हाला हे प्लॉट दिसत असाल ना तर तुम्ही लवकरात लवकर आम्हाला थेट संपर्क करू शकतात. शाहिद भाऊचा नंबर आणि माझा नंबर दिलेला आहे nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. साहेब, तुमचे मी धन्यवाद करतो, तुमचे मी स्वागत पुन्हा करतो पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर. आणि तुम्ही आमचे असेच व्हिडिओ बघत जावा, कारण की माहिती फक्त तुम्हाला ह्याच चॅनलवरती भेटतच राहते. सत्य आणि खरी अचूक माहितीसाठी तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब
फक्त माहितीच नाही तर माहिती बरोबर तुम्हाला सर्व कायदेशीररित्या डॉक्युमेंट, सात बारा, खरेदी खत, संमतीपत्र हे सर्व डॉक्युमेंट जे आहे ते कायदेशीररित्या तुमच्या नावावर केले जातात. जागाचा ताबा तुम्हाला देण्यात येतो आणि लाईट, पाणी, रस्ता या सर्व गोष्टींची सुविधा तुम्हाला देण्यात येते. त्यामुळे हा प्लॉट खरेदी करण्यामध्ये कुठलाही संकोच न करता शंभर टक्के एक गुंठा तरी तुम्ही बुकिंग करा.
बिलकुल मंडळी, हेच दोन शब्द बोलून आपला हा व्हिडिओ संपवतो. पण बघा मंडळी, पुन्हा एकदा सांगतो, हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याशिवाय येऊ नका. तसं सगळी डिटेल, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि तुम्ही नवीन आला असाल आपल्या या चॅनलवरती तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबा, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर असे प्रॉपर्टीचे व्हिडिओ भरपूर आलेले आहे. तर भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune property views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.